काही वर्षांपूर्वी पैसे वाटल्याचा आरोप झाला होता, त्याच अनुषंगाने आपल्यावर खटलाही सुरू होता, काय सांगाल?
2014च्या विधानसभेमध्ये माझ्यावरती खटला दाखल केला होता की पैसे वाटले म्हणून. प्रत्यक्षात आपण बघितलं तर काही लोकांना त्या ठिकाणी पकडलं, त्यांच्या खिशामध्ये काही 20,000 22,000 रक्कम काही त्यांच्याकडे मिळाली आणि त्याला माझे पॉम्पलेट निवडणुकीमधले सापडले, अशा पद्धतीनं गुन्हा दाखल केलेला होता. आता मला सांगा, घरातले आपली 5 मतं तरी एका विचाराचे असतात का? म्हणजे हे भाऊभावामध्ये आपण बघतो की दोन भावामध्ये मतभेद झालेले असतात. आता त्यांनी कोणाचा प्रचार करायचा ते त्यांचा अधिकार आहे आणि त्यांनी खिशात कोणाची पॉम्पलेट ठेवली, आता ती मतं देण्यासाठीच ठेवली होती का काय, तो पण संशोधनाचाच विषय राहतो ना. म्हणजे आपल्याकडली निवडणुकीची प्रक्रिया बघितली तर साधारणतः असं दिसतं की उद्या विरोधक पण माझे पॉम्पलेट खिशामध्ये ठेवून पैसे ठेवून अशा पद्धतीनं करू शकते. तर अशा पद्धतीच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये तो गुन्हा दाखल झालेला होता. पण शेवटी न्यायालयीन प्रक्रिया गुन्हा दाखल झाला आहे म्हटल्यानंतर त्या प्रोसिजरप्रमाणे मी जे आहे त्याच्याप्रमाणे मी ही केस चालू ठेवलेली होती आणि आज त्याचा निकाल या ठिकाणी लागला. त्याच्यामध्ये मला स्वतःला त्यामधून सगळ्यांनाच निर्दोष मुक्तता केली. जो न्यायालयाचा निर्णय आहे त्याचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतोय की योग्य न्याय मला या ठिकाणी मिळाला.
2014ची निवडणूक तशी बघायला गेलं तर अतिशय चुरशीची निवडणूक होती आणि यामध्ये तुमच्यावर आरोप राजकीय हेतूने झाले का किंवा षडयंत्र वगैरे होता असं काय?
हा, बरोबर आहे ना. शेवटी हे राजकीय निवडणुकीचं तुम्ही बघताच, निवडणुकीच्या पद्धतीमध्ये सत्ताधारी असले की कशा पद्धतीनं थोडाफार त्याचा संबंध येतो आणि तशाच पद्धतीनं हा गुन्हा दाखल अशा स्टेपला झाला होता की शेवटी शेवटच्या स्टेजमध्ये 2-3 दिवस राहिल्यानंतर हा प्रकार या ठिकाणी माझ्यावरती केला. आणि निकाल जर तुम्ही बघितले तर अतिशय थोडक्या मतामध्ये ते 14ची निवडणूक झालेली होती. अतिशय अटीतटीची झाली होती. मला वाटतं नारायण आबा सुद्धा 256 मतांनी आमदार झाले ते. तर
साधारणतः किती जणांवर आरोप करण्यात आले?
याच्यामध्ये 6 लोकांवरती काहीतरी आरोप केलेले होते. आता त्यासाठीच मी म्हणलं की आपल्या माझ्या भावाने जरी माझा प्रचार करतोय म्हणलं तर ते तुम्ही कसं गृहीत धरणार? किंवा अनेक उदाहरण बघतोय की भाऊ पण भावाच्या विरोधात प्रचार करत असतो. म्हणजे हे नक्की कसं तुम्ही सिद्ध करणार?
मामा, आता आपण बोलताना सांगितलं की जे प्रचार पत्रकं होती ते पत्रकं म्हणजे कोणाकडे असणं म्हणजे कोणीही ते पत्रक कोणाकडेही असू शकतात, मग ते तुमच्याच कार्यकर्त्याकडे होते का इतर जणांकडे?
नाही, कोण असतील ते आता मला माहीत नाही, त्याच्यामध्ये कोणाकडे यांनी कोणावरती गुन्हे दाखल केले किंवा काय ते मला माहीत नाही. पण मी त्याच्यातलं उदाहरण सांगितलं की काय कार्यकर्ते दोन्ही पत्रकं खिशात घेऊन हिंडणारे कार्यकर्ते बी आपल्याला पाहायला मिळतात ना.
मामा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत, तर कशा पद्धतीची रणनीती असणार किंवा महायुतीच्या माध्यमातून सामोरे जाणार?
नाही, आता महायुतीमध्येच मी काम करतो, पहिल्यापासून अजितदादाच्याच नेतृत्वाखाली मी काम करतो. पक्षीय पातळीवरती जरी मी हे करत नसलो तरीसुद्धा दादांच्या नेतृत्वाखाली गेली 20-25 वर्षे माझा सातत्यानं राजकीय प्रवास चालू आहे म्हणजे. आणि ज्या निवडणुका झालेत त्याच्यामध्ये वेळोवेळी दादांच्याच सल्ल्यानं आपण ज्या निवडणुका लढवल्यात त्या लढवलेल्या आहेत. ही सुद्धा विधानसभेची निवडणूक दादांच्या सल्ल्यानंच आपण अपक्ष लढवलेली होती. 19ची पण दादांच्या सल्ल्यानंच लढलेलो होतो, 14ची निवडणूक पण दादांच्या सल्ल्यानंच मी लढलेलो होतो. तर त्यामुळं उद्या आता महायुतीमध्ये अजितदादा आहेत म्हणल्यानंतर त्यांचा जो निर्णय असेल की बाबा उद्या महायुतीतनं लढा किंवा तुमच्या तुमच्या पातळीवरती लढा, तर त्याच्याप्रमाणे उद्याची निवडणुका लढवल्या जातात.
मामा, तुम्हाला जिल्ह्याचं नेतृत्व अलीकडच्या काही निवडणुकांमध्ये जिल्ह्याचं नेतृत्व तुमच्याकडं आल्याचं बऱ्याचदा पाहायला मिळालं आणि तुम्ही तसा समन्वय साधण्यात तुमचा संपर्क देखील तसा दांडगा आहे. परंतु करमाळा तालुक्यात महायुतीतील दोन प्रमुख पक्षामध्ये गटबाजी मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. महायुतीच्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तसा मेळ घालता येईल का?
नाही, आता जिल्हा पातळीवरचं कसं आहे, मी मग असे सांगत होतो किंवा जिल्हा पातळीवरचे राजकीय जे इतिहास आहेत सगळे, म्हणजे ह्या 2-3 पिढ्याचे, त्याच्यामध्ये एकमेकाच्या संबंधाने अनेक वर्ष आम्ही म्हणजे भले पक्ष कुठलेही असू द्या, पण जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीत मात्र वैचारिक भूमिका ठेवून या ठिकाणी गेल्या अनेक वर्ष आमच्यावरती वरिष्ठ नेते मंडळींचं संस्कार तशाच पद्धतीचे झालेत. विशेषतः सहकारी संस्था असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील तर तिथं राजकारणापेक्षा विकासाला जास्त महत्त्व देऊन काम करायचं अशा पद्धतीचे संस्कार असल्यामुळं आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सुदैवानं मला संधी एक चांगली मिळाली की ह्या जुन्या नेत्यामध्ये जुनी पिढी आणि त्यांची वारस ह्याच्यामधला मधला घटक मी आहे की त्या वारसापेक्षा मी थोडा सिनियर असल्यामुळं दोन्हीमध्ये आल्यामुळं मला त्या ह्याच्यामध्ये काम करता आलेलं आहे जिल्ह्याच्या प्रक्रियेमध्ये.
दोन्हीमध्ये बी
मामा, <clears throat> जिल्हा परिषद पंचायत समिती माजी आमदार जयवंतराव जगताप तुम्ही एकत्र काम करणार का?
नाही, आज कसं सांगता येईल, जयवंतराव जगताप आता मला काय मिळालं ते शिंदे सेनेत आहेत, वरून महायुतीचं ठरलं तर कदाचित वरच्या लोकांचं ठरलं तर कदाचित एकत्रही करावं लागेल. म्हणजे त्यात शेवटी महायुतीत काम करतोय म्हणल्यावर महायुतीच्या नेते मंडळीच्या निर्णयाप्रमाणे जावं लागणार आपल्याला, नाहीतरी करमाळ्यात नवीन काय असतं.
मामा, आपण एक करमाळा तालुक्याचा जर विचार केला तर गटातटाचं राजकारण सध्या करमाळा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येतं, परंतु आता गटातटाच्या राजकारणाला कुठंतरी तिलांजली मिळत असताना जे काय स्थानिक गट आहेत ते मोठ्या पक्षांमध्ये जात असताना दिसून येत आहे आणि पक्षाच्या भूमिकेबरोबरच निवडणुका लढणार अशा प्रकारचंही दिसून येतं. त्यामध्ये आता युतीचा जर विषय घेतला, आताच आपण सांगितल्याप्रमाणे यामध्ये बागल गट असेल, जगताप गट किंवा आता संजय मामा शिंदे गट हे तिन्ही एकत्र लढणार का? का आबाचा फक्त यात वेगळा गट आहे? त्या अनुषंगाने नेमकी आपली इथली व्यूहरचना कशी असते?
नाही, एक लक्षात घ्या, हो का, शेवटी वैचारिक राजकारण करणं हा पार्ट वेगळा झाला, विकासाचं राजकारण करणं हा पार्ट वेगळा झाला, आणि सत्ता आली म्हणून वाऱ्यावरती वराती निघणारा पार्ट वेगळा असतो. म्हणजे माझ्या राजकारणामध्ये मी वाऱ्यावरच्या वरातीवरती कधी गेलेलो नाही, तुम्ही बघितलं असेल. महायुती म्हणजे 19ला मी आमदार झालो, महायुती महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालेलं होतं, तिथं मी महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला होता. त्याच्यानंतर ते सरकार पडलं, त्याच्यानंतर मी स्थिर राहिलो, या अजितदादांबरोबरच मी स्थिर राहिलो. पुन्हा अजितदादा त्याच्यात गेले. शेवटी नेते मंडळींच्या ह्याच्यावरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून राहतात. आणि त्यामुळं आत्ता मला जे दिसतंय की हे जे चाललेलं आहे सगळं राजकारण, ते सत्ता आहे म्हणून चाललेलं आहे.
मध्यंतरी
त्याच्यामागं वैचारिक भूमिका काय आहे तुमची? म्हणजे तुम्ही लोकांना एकदा सांगता की कारखाना चालू करण्यासाठी म्हणून आम्ही एकनाथ शिंदे साहेबाबरोबर, कधी अजितदादा त्याच्या आतमध्ये नसताना तुम्ही एकनाथ शिंदे साहेबाच्या नावावरती ते खपवलं की आम्ही दोन गट एकत्र झालेले बघितले तुम्ही, बागल आणि नारायण बाबा गट एकत्र झाला, मी जयवंतराव बाजूला होतो. त्यामध्ये तुम्ही एकनाथ शिंदेकडे जायचं कारण काय सांगितलं, त्या गटामध्ये जायचं की कारखान्याची अडचण आहे आणि कारखाना चालू करायसाठी आम्ही जातोय. झाला कारखाना चालू, आताही तसंच चालू दिसतंय असं मला वाटतं. आणि बरं, वरचे काय दूध खुळे आहेत का? हो का, वरची नेते मंडळी बी आज राज्य लेवलला ते काम करते, त्याचंही मूल्यमापन ते करतच असतात ना. तुम्ही आलाय कशासाठी, आत्ता आला कशासाठी, आणि मग तुमची राजकारणाची पद्धत काय आहे. शेवटी ह्या गोष्टी ज्या खऱ्या असतात त्या व्हायला थोडा वेळ जातो त्याच्यामध्ये, पण वरच्यांनाही ते कळत असतं सर.
मामा मध्यंतरी जिल्हाध्यक्ष उमेश पाटील हे करमाळ्यात आले होते. राष्ट्रवादीचा कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी संपन्न झाला. त्यावेळेस उमेश पाटील यांनी सांगितलं की संजय मामा शिंदे यांच्या अवतीभोवती असं वातावरण तयार केलं की जो मतदार आहे तो मामाच्या विरोधात जाऊ शकतो, राष्ट्रवादीच्या विरोधात जाऊ शकतो आणि तशा प्रकारची माणसं पेरली गेली. त्यामुळे मामांनी अपक्ष जर पक्षातून लढले असते तर विजयी झाले असते. तशा प्रकारची मामांना ती माणसं हेरता आली नाहीत किंवा बाजूला काढता आली नाही.
निवडणुका काय आहे का आता, ह्याला अनेक अँगल निवडणुकाला आहेत, आणि आत्ताच्या निवडणुका तर आता बघतायच तुम्ही, म्हणजे की मतदाराच्या तरी हातात राहिलेत का नाहीत असा प्रश्न आहे सगळा. मी सांगतो तुम्हाला, हे ज्या सिच्युएशन आहेत त्यांना करून आपल्याला चालणार नाहीत म्हणजे.
मामा, महायुतीच्या माध्यमातून
आणि शेवटी निकाल लागल्यानंतर शहाणपण कोणालाही सुचतं, मी सांगतो तुम्हाला. पण ह्याच्यामध्ये मी काय राजकारणामध्ये असा उठलोय आणि कुठल्या तरी ह्याच्यावरती आमदार झालोय असं नाही ना.
विकास कामांचा पाठपुरावा जो चालू आहे.
माझ्याही पाठीशी समाजामधले अनुभव आहेत ना, राजकीय अनुभव आहेत, समाजामध्ये काम करतोय मी, सरपंचापासून आलोय, म्हणजे एवढा काय मी पण दूधखोळा नाही ना राजकारणात.
मामा, आपला महायुतीच्या माध्यमातून विकास कामांचा पाठपुरावा चालू आहे. सध्या आपण भेट दिलेला डिकसळचा पूल आणि केळी संशोधन केंद्र हे दोन महत्त्वाचे ऐरणीवरचे विषय आहेत.
आता केळी संशोधन केंद्राच्या बाबतीत जे मी सगळी कमिटी करून त्याचा रिपोर्ट फायनल झाला, आता खाता आल्यामुळं होऊन जाईल तो.
भरणे मामांकडे खातं आल्यामुळे काय?
ऑलरेडी कसं आहे, त्याला कमिटीनं आपल्याला मान्यता दिली, त्याच्यावरती जी आपण विद्यापीठाची कमिटी नेमली होती त्यांनी तो अहवाल मान्य केला, त्याला तरतूद मागितलेली आहे. उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीपुढं जाऊन उद्या तरतूद त्याच्यामध्ये होणारच आहे. 30 कोटीच्या आसपास आपण तरतूद त्याच्यामध्ये मागवली आहे.
करमाळा नगरपालिकेला आपण जे मोटरीचा विषय आहे, पाण्याचा विषय आहे, त्या संदर्भात एकूण 1.5 कोटी रुपयाच्या आसपासचा निधी मंजूर केलेला आहे.
एक
तरीसुद्धा अद्याप तो करमाळा नगरपालिकेकडे वर्ग झालेला नाही, तो मिळालेला नाही. त्यामुळे करमाळा शहरातील नागरिकांच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो ऐरणीवर आला आहे. दररोजचं नागरिकांची ओरड आहे की पाणी मुबलक प्रमाणात मिळत नाही. त्या निधी संदर्भात म्हणजे आपला पाठपुरावा.
नाही, आता हो का, त्याच्यामध्ये मला शेवटच्या स्टेपला ह्यांनी सगळं सांगितलं. मी ते इंजिनियर हे बोलवून घेतले, त्यांनी मला 1 कोटी 40 लाख रुपयाचं बजेट, मी 8 दिवसाची मुदत दिली ती, आणि 8 दिवसानंतर त्यांनी सांगितलं की 1 कोटी 40 लाख रुपये दिले तर आमचं सगळं काम होतंय. आता निकालानंतर त्यांनी प्रशासकीय मान्यतेला तो प्रस्ताव ठेवत असताना त्याच्यामध्ये पुन्हा 18 कोटी 18 लाखाचं काम वाढवलं आहे जास्त. आता मला सांगा की शासनानं तुम्हाला 1 कोटी 40 लाख रुपये त्याच्यावरती बजेट दिलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही आता प्रशासकीय मान्यता वरच्या 18 लाखाची वाढवून कशी मागू शकता? त्या संदर्भात बी माझं DPOचं बोलणं झालं मी की तुम्ही 1.40ची त्याला प्रशासकीय मान्यता मोटरीला द्या आणि त्यांनी 18 लाखाच्या आता त्याच्यामध्ये काय आयटम वाढवले त्याला आपण DPDCतनं किंवा दुसरीकडनं कुठनं तरी आपण ते पैसे घेऊ आणि त्याची प्रशासकीय मान्यता वेगळी काढू आपण, असं म्हणून 1.40चा विषय मी संपवून दिलेला आहे. आणि माझं शिवचं बोलणं पण त्याच्यामध्ये झालं आहे, DPOचं बोलणं झालं आहे, तो लागेल मार्गी, म्हणजे तो जो विषय आहे तो लागेल मार्गी आपला.
मामा, दहिगाव उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून करमाळा नगरपालिकेचा जो पंचायत समितीतून पंचायत समितीला वीज पुरवठा करण्यात आला होता त्या ठिकाणाहून, त्या ठिकाणी 20 ते 25 लाख रुपयाचा जो करमाळा नगरपालिकेचा जो कर आहे किंवा तिथले पैसे आहेत ते पंचायत समितीच्या वीज पुरवठ्याला भरले गेलेले आहेत. त्या संदर्भात अशी एक चर्चा आहे की आपण शब्द दिला होता की तिथं वीज पुरवठा पंचायत समितीच्या विभागाला करण्यात यावा.
नाही, मला प्रश्न नाही लक्षात आला तुमच्या. तुम्हाला ती वस्तुस्थितीत माहीत नाही दिसते, तुम्ही अर्ध्या माहितीवरती मला विचारताय. त्यावेळेस आपल्याकडं टँकर भरायची पंचायत होती आणि टँकर भरायला आपल्याला लाईट कनेक्शन कुठेही नव्हतं. त्यामुळं आपण काय केलं होतं की नगरपालिकेच्या आणि त्याला कलेक्टरशी चर्चा झालेल्या होत्या आपल्या, त्याला पैसे आपल्याला इतर कुठल्या फंडातनं देता येत नाहीत, त्याला टंचाईमधूनच पैसे द्यावे लागते आणि त्याच्याप्रमाणेच शिवनी टंचाईमधून मागणी करावी, तो विषय ऑलरेडी रेकॉर्डवरच आहे.
आपली गरज काय होती त्यावेळेस की पटकन आपल्याला टँकर मंजूर झाले ते, पण पाणी भरायला स्पॉट नव्हते. आपण 3 स्पॉट वेगवेगळे काढले होते. मला वाटतं कंदरच्या तिथं एक आपण काढला, त्यानंतर दहीगावच्या तिथं एक काढला होता आणि अजून एक खालच्या बाजूला कुठंतरी काढलेला होता. त्यातला कनेक्शनचा विषय होता, तो तात्पुरता आपण पण तो कलेक्टरच्या सल्ल्यानेच आपण त्या ठिकाणी करून घेतलेला होता.